झाडाची पानं मी तोडून आणलेली आहे. पहा शेवग्याच्या झाडाची पानं, आणि आता आपल्याला ती साफ करून घ्यायची आहे. पहा आपल्याला ही अशी देठं आहेत याची, ती अशी सगळी काढून घ्यायची आहे आणि पानं पानेच आपल्याला घ्यायची आहे भाजी करायला. ही देठं ना तोंडामध्ये येतात आणि मग ती चांगली नाही लागत खायला, म्हणून आपल्याला अशी पानंच फक्त घ्यायची आहे. पहा ही अशी मी पानं काढून घेते, सगळे व्यवस्थित साफ करून घेते भाजी आणि मग त्याच्यानंतर मग आपण भाजी करून घेऊ. हा भाजी साफ करून घेतलेली आहे. आता हिला स्वच्छ धुवायची आपल्याला भाजीला एकदम 2-3 पाण्यानी आणि मग आपण करू ही भाजी. पहा अशी सगळी देठं निघालेली आहे त्याची मी साफ करून घेतलेली आहे. गॅस लावलेला आहे, कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे तांब्याभर. आता आपल्याला ती भाजी उकडून घ्यायची आहे चांगली, म्हणजे तिचं व्यवस्थित सगळं शिजल्यानंतर छान लागते ती. आणि उकडून नाही घेतली ना का ती शिजत नाही व्यवस्थित, थोडी जाड पानं असतात त्याची ना, शिजायला थोडा वेळ लागतोय, म्हणून आपल्याला उकडून घ्यायची आहे ती भाजी. भाजी छान 2-3 पाण्याने धुवून घेतलेली आहे व्यवस्थित. पहा एकदम स्वच्छ धुवून घेतलेली आहे 2-3 पाण्याने. आता आपण कढईमध्ये भाजी घालून घेऊ. पाणी घातलेलं आहे कढईमध्ये, पाणी आहे त्याच्यात मी आता स्वच्छ धुतलेली भाजी घालून घेते आणि आपल्याला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. मग तिची पाने थोडे मऊ पडतील आणि मऊ पडल्यानंतर छान आपल्याला ही भाजी व्यवस्थित शिजल्यानंतर आपण परतून घेऊ, त्याच्यामध्ये सगळं मसाले वगैरे घालून. भाजीला छान उकळी आलेली आहे, शिजत आलेली आहे. पहा भाजी आता व्यवस्थित. आता आपण ती खाली काढून पाणी गाळून घेऊ आणि ते पाणी आपल्याला फेकायचं नाही आहे. पाणी तुम्ही असंच पिऊ शकता, ते खूप पौष्टिक पाणी असतं आणि आपल्या शरीराला पण खूपच छान असतं ते पाणी पिलेलं, कारण त्याच्यात जीवनसत्व असतात. आणि ते पाणी तुम्ही पीठ मळायला सुद्धा घेऊ शकता. ही भाजी वाफवलेली पाणी, ते पाणी असं फेकून द्यायचं नाही आहे आपल्याला, पाणीमध्ये कधी पौष्टिकपणा जास्त असतो. भाजी व्यवस्थित शिजून झालेली आहे. हे पाणी आता आपण गाळून घेतलेलं आहे याच्यामधलं, पण थोडं मी ठेवलेलं आहे पाणी. आपल्याला अशीच ही भाजी उचलून घालायची आहे कढईमध्ये. आता आपण कढई ठेवतोय तापायला. पहा कढईत मी तेल टाकलेलं आहे. आता तेल चांगलं तापलेलं आहे. आपण थोडीशी मोहरी घालून घेऊ त्याच्यामध्ये. पहा मोहरी घालून घेते मी. मोहरी तडतडलेली आहे. जिरंही आपल्याला घालायचं आहे. आणि मी 7-8 पाकळ्या अशा लसणाच्या घेतलेल्या आहे, त्या अशा कापून घेतलेल्या आहे, ते सुद्धा परतायला घालायचे आहेत आपल्याला.
पहा, चांगला खमंग परतून झाला का मिरच्या बी 4 घेतलेल्या आहे कापून, अशा बारीक एकदम करून घेतलेले आहे. ते असं मस्त असं सगळं छान परतून घ्यायचं आहे. आणि आता घालायचं आहे एक मोठा कांदा घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला परतायला घालायचा आहे. पहा, छान भाजी होणार आहे. आणि भाजीचं पाणी फेकून द्यायचं नाही, ते आपण असंच पिऊ शकतो. आपल्याला पोट साफ करण्यासाठी किंवा पोटामध्ये किडे झालेले असतात त्याच्यासाठी सुद्धा हे पाणी चांगलं असतं प्यायलेलं शेवग्याच्या पानांचं. पहा, असं सगळं आता मी मस्त हे करून घेते, छानपैकी खरपूस भाजून घेते हे मसाला सगळा टाकलेला, कांदा, मिरची, लसूण, जिरं हे सगळं असं छान परतून घेते मी. भाजीमध्ये मीठ घालून घेते. पहा, एवढं घालते असं. हे खडे मीठ आहे, गावाला खडे मीठ वापरतात, छान लागतं हे खडे मीठ घातलेली भाजी, खूप सुंदर होते ही खडे मिठाची. कांदा खमंग परतलेला आहे, त्याच्यात थोडीशी मी हळद टाकून घेते, कलर छान येईल म्हणजे आपल्या भाजीला, म्हणून हळद घालून घेते. आता मी भाजी चांगली गाळून घेतलेली आहे, ती सुद्धा मी घालून घेते त्याच्यामध्ये. पहा, हलवायचे व्यवस्थित ती भाजी. छान हलवल्यानंतर व्यवस्थित थोडंसं झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायची आहे. पहा किती सुंदर कलर आलेला आहे भाजीचा. आणि हे भाजी खाण्याचं महत्त्व खूप आहे, आयुर्वेदेमध्ये हे भाजीला खूप महत्त्व आहे. आणि ही भाजी आपण वजन कमी करण्यासाठी ही भाजी वापरू शकतो किंवा त्याचं पाणी पिऊ शकतो उकळून, वजनही कमी होतं ह्या भाजीनी. अशी सगळी बहुगुणी भाजी आहे आयुर्वेदिक. पहा, तुम्हाला आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. पहा, अजून आपली भाजी शिजते, अजूनही त्याच्यामध्ये टाकायचे आहेत आपल्याला. मैत्रिणींनो, आपली आता भाजी शिजत आलेली आहे, त्याच्यावरून मी टाकणार आहे ओलं खोबरं. पहा, ओल्या खोबऱ्याने किती सुंदर दिसते ती भाजी. असं ओलं खोबरं टाकलं का ती अजून चव येते त्या भाजीला. पहा तुम्ही. आणि थोडं आता परत ओलं खोबरं टाकल्यानंतर आपल्याला वाफ देऊन घ्यायची आहे.
मग आपली भाजी तयार झालेली आहे. मग आपण वाढून घेऊ आणि खूप सुंदर लागणार आहे. तुम्ही ही चपातीबरोबर खा, भाकरीबरोबर खा, पण ही भाजी खाण्याचं महत्त्व हेच आहे का आपल्या शरीरासाठी खूपच बहुगुणी भाजी आहे. तुम्ही वजन कमी करण्यासाठी ह्या भाजीचं पाणी खूप छानरीते तुम्ही सकाळ सकाळ अनुशापोटी पेलं तर वजन तुमचं हमखास कमी होईल. पहा, जिरं घालून पाण्यामध्ये चांगली उकळी घ्या, शेवग्याच्या पाण्याचं पाणी असतं त्याच्यामध्ये, आणि ते जिरं आणि शेवग्याचं पाणी हे तुम्ही सकाळी अनुशापोटी घेतलं तर छानच तुमचं वजन कमी करण्याला खूपच मदत होईल असं मला वाटतं. आणि मी केलेलं आहे आणि मला ते माहितीही झालेले आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. हा मैत्रिणी, आपली भाजी रेडी झालेली आहे. किती सुंदर दिसते आहे, हिरवीगार आणि त्याच्यावरती खोबरं टाकलेले आहे. खूपच छान लागते ही भाजी. तुम्हाला आवडली तर करून पहा आणि रंजना किचन्सला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. हे पहा, पाणीसुद्धा आहे त्याचं गाळून घेतलेलं, ते सुद्धा मी आता पिणार आहे. खूप छान लागतं ते पाणी प्यायलासुद्धा.